नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्र, उद्या दोन तारीख, तर दोन तारखेला मंगळवार आहे. तर मंगळवारी मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी एकदम रेड अलर्ट असा या I am D model दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच पुणे, महाबळेश्वर, चिपळूण, दापोली, वाई, सातारा, सांगली, कराड, रत्नागिरी या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच शिक्रापूर, जेजुरी या ठिकाणी देखील एकदम उद्या एकदम जोरदार असा शिक जोरदार पाऊस आहे. तर हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ महाराष्ट्रामध्ये शिर्डी, पैठण, अहमदनगर, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, तसेच बीड, माजलगाव, अंबड, पैठण, जालना, सेलू, जिंतूर, परभणी, तसेच परळी, धाराशिव, लातूर, परळी या ठिकाणी एकदम जोरदार उद्या दोन अडीचच्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. हाच पाऊस इतका अडीचच्या टायमाला जालना, मेहकर, वाशिम, हिंगोली, जिंतूर, सेलू, नांदेड, पुसद, उमरखेडा, करंजा या ठिकाणी एकदम जोरदार अशा पावसाच्या सरी येणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ पाचच्या टायमाला पाहिला असता पाचच्या टायमाला पाहिला असता सेलू सेलू, जिंतूर, वाशिम, मेहकर, पुसद, माहूरगड, उम उमरेड, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, इकडे पाहिलं तर आदिलाबाद, माहूरगड या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस उद्याचा एकदम जोरदार पाऊस आहे. हा उद्याच्या दिवसाच जास्त पाऊस आहे. परत तीन तारखेला पावसाचे प्रमाण कमी आहे आणि परत चार तारखेला देखील थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, पाच तारखेला एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. तरी आज दो दोन तारखेला मंगळवारी दोन तारखेला मंगळवारी संभाजीनगर, पैठण, अंबड, जालना, माजलगाव, बीड, गेवराई, सेलू, परभणी, गंगाखेड, जिंतूर या भागामध्ये साडेपाचच्या टायमाला एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. आणि हा पाऊस एकदम शेतीसाठी, शेतीच्या पिकांना एकदम पूरक असा पाऊस होणार आहे. तरी दोन चार दिवस दोन चार दिवस पावसाचं प्रमाण कमी जरी राहिलं तरी काय हरकत नाही असा हा पाऊस आहे. तरी शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या पाच तारखेपासून ते सहा तारखेपासून एकदम जोरदार असा पाऊस येणाऱ्या दहा अकरा तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस आहे. नदी नाले एक होणार आहेत. बऱ्याच भागामध्ये पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. तलावाला देखील पाणी येणार आहे. काही काही जिल्ह्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये पूर देखील येणार आहे. तरी हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचा. तरी पण आपण पाच तारखेच्या आत शेतीतील कामे पूर्ण उरकून घ्या, कारण पाच तारखेच्या नंतर, सहा तारखेच्या नंतर तुम्हाला शेतातली कामे करण्यास हा पाऊस तुम्हाला वेळ देणार नाही. तरी हा पाऊस तुम्हाला दहा तारखेपर्यंत पूर्ण मराठवाडा, नाशिक, मुंबई, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी दहा तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील एकदम अति जोरदार असा हा पाऊस होणार आहे. तर हा अंदाज शेतकरी मित्रांनी लक्षात ठेवायचा आणि आपले काम पाच तारखेच्या टोटल काम करून घ्या. तर शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ योग्य वाटला तर आपला व्हिडिओ फॉरवर्ड करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.